Mumbai सारख्या महानगरालाच खेटून उभं असलेलं तितक्याच मोठ्या अवाढव्य आकाराचं बनत चाललेलं Thane शहर. एकेकाळी Mumbai शहराला असह्य होत जाणारे लोंढे हे Thane शहराने आपल्यात सामावून घेतले आणि Thane शहर आजच्या स्थितीत जाऊन पोचलं. परंतु आपल्याला माहिती आहे का, इतिहासात जर डोकावलं तर हे Thane शहर एकेकाळी कोणी एकेकाळी एक टुमदार छोटंसं गाव होतं, एक छोटीशी नगरपालिका होती आणि त्यातून आज विकसित होत होत आज हे Thane महानगर यापर्यंत येऊन पोहोचलंय. हा इतिहास प्रचंड रंजक आहे. आज याच इतिहासाचा धावता आढावा घेण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. यासाठी आपल्याला सुरुवात करावी लागेल ते थेट 162 वर्षांच्या आधीपासनं, म्हणजेच 1862 सालापासनं. तत्कालीन भारताच्या गव्हर्नर जनरलनी फतवा काढला होता की ज्या ज्या गावांना नगरपालिकेसारखी स्थानिक स्वराज्य संस्था हवी आहे त्या त्या गावांनी अर्ज करावा आणि त्या पात्र गावांना तशा प्रकारची स्थानिक स्वराज्य संस्था देण्यात येईल. तत्कालीन Thane शहरातील जागरूक नागरिकांनी एकत्र येऊन Thane शहरासाठी अशी नगरपालिका असावी असा एक अर्ज Thane भारताच्या गव्हर्नर जनरलला पाठवला. तो अर्ज मंजूरही झाला, परंतु प्रत्यक्षात Thane नगरपालिका अस्तित्वात यायला 1863 साल उजाडलं. सध्याच्या Thane जिल्हा परिषद जो एरिया आहे त्याच भागामध्ये Thane नगरपालिकेची वास्तू होती. आज ती नामशेष जरी झाली असली तरी आजही जुन्या ठाणेकरांना त्या भागामध्ये गेल्यानंतर नगरपालिकेच्या वास्तूची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्यावेळेला Thane नगर हे छोटंसंच गाव होतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल की आजचे जे मुख्य Thane नगराचा भाग बनलेले घंटाळी, नौपाडा, विष्णुनगर, पाचपाखाडी हे सर्वच भाग त्यावेळच्या Thane शहराचा भाग नव्हते. त्यांच्या स्वतंत्र ग्रामपंचायती होत्या. आता आपण थेट जाऊया 1950 सालामध्ये. नौपाडा ठाण्यामध्ये विलीन कसं झालं याची आपण चर्चा करूया. तत्कालीन Thane जिल्हाधिकाऱ्यांनी असा फतवा काढला होता 1950 साली की नौपाडा ग्रामपंचायत Thane शहरामध्ये विलीन करावी, पण त्याला नौपाडा ग्रामस्थांचा मोठा विरोध झाला. परंतु तसं बघायला गेलं तर नौपाडा ग्रामपंचायत ही बऱ्याच गोष्टींसाठी Thane शहरावरतीच अवलंबून होती. जसे की स्मशानभूमीसारख्या सोयीसुविधा असल्यानं ह्या सगळ्या गोष्टींसाठी Thane शहरावरतीच नौपाडा ग्रामस्थांचा भर होता की Thane ग्रामस्थ त्यावरतीच अवलंबून होते. त्यामुळे अशा बऱ्याच मूलभूत गोष्टींसाठी Thane शहरावरतीच अवलंबून आहोत, तर Thane शहरामध्येच विलीन व्हायचा निर्णय का नाही घेतला जाणार, अशा पद्धतीची चर्चा सुरू होती. चर्चा रंगत होत्या, चर्चेतनं मार्ग काढण्याचाही विचार चालू होता. अखेर 1958 साली Mumbai सरकारने, तत्कालीन सरकारने एक आदेश काढला आणि नौपाडा ग्रामपंचायत हे Thane शहरात विलीन करण्यात आले. Thane शहर मोठं झालं. ठाण्याच्या विकासाने हळूहळू वेग घ्यायला सुरुवात केली. 1967 साली जेव्हा शिवसेनेची सत्ता ठाण्यामध्ये आली तेव्हा ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन असेल, दादोजी कोंडदेव स्टेडियम सारख्या वास्तू असतील, अशा मोठ्या मोठ्या वास्तू उभ्या राहिल्या आणि मोठ्या प्रमाणावरती विकास व्हायला लागला.
Thane शहरामध्ये तोपर्यंत औद्योगिक विकासाने सुद्धा वेग धरला होता. Mumbai ची सुद्धा औद्योगिक प्रगती जशी जशी व्हायला लागली तसतशी Mumbai ही सामान्यांच्या आवाक्याबाहेर जायला लागली आणि त्यामुळे साहजिकच सगळे मध्यमवर्गीयांचे लोंढे किंवा मध्यमवर्गीय लोक हे हळूहळू पुढे सरकायला लागले आणि ठाण्यासारख्या शहरांमध्ये गर्दी वाढायला लागली. त्यावेळेला ठाण्याच्या सगळ्या गोष्टींमध्ये ताण यायला लागला होता. Thane शहरामध्ये वाढती लोकसंख्या होती, पण त्यांना तितक्याशा पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध नव्हत्या. हा ताण जोपर्यंत होता तोपर्यंत सहन करता येत होता, पण शेवटी हा ताण असह्य झाल्यानंतर मोठ्या शहराची गरज भासायला लागली आणि त्यावेळेला तत्कालीन सर्व राजकीय पुढाऱ्यांनी विचार करून ठाण्याचं महानगरामध्ये रूपांतर करण्याचा निर्णय घेतला आणि 1982 साली Thane महानगराची स्थापना झाली. आज Thane शहर हे एका मोठ्या अवाढव्य आकारापर्यंत पोहोचलंय. घोडबंदर रोड जिथे संपतो तिथपासून ते थेट डोंबिवली जवळच्या देसाई गावापर्यंत या Thane शहराची हद्द येऊन पोहोचते. आज Thane एक मेट्रोपॉलिटन सिटी आहे. सगळ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सोयीसुविधा या ठाण्यामध्ये आहेत. तरीसुद्धा Thane हे जुन्या नव्याच्या खुणा जपत आहे. जुन्या संस्कृती, जुन्या इतिहासाच्या खुणा जपत हे Thane शहर आजही उभं आहे आणि तितकंच आजही संस्कृतीसाठी ओळखलं जात आहे. आपली ओळखही सुद्धा टिकून आहे आणि हीच खरं ठाणेकरांची आणि ठाण्याची खरी खासियत आहे हे नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.